माझं नाव अनिल पवार. दिनांक सव्वीस पाच दोन हजार पंचवीस आज मी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहनचा इशारा दिला होता. काही शासकीय काज का कामामुळे आ, माघार घेतलेली आहे. वजिराबाद पोलीस स्टेशन येथे जाऊन मी आ, म, तात्पुरता स्वरूपात माघार घेतलेली आहे. काही कामामुळे, काही शासकीय का कारणामुळे मी माघार घेतलेली आहे. तरी शासनाने माझी दखल घ्यावी. आज मी दोन हजार सोळा सतरापासून सतरा सतरा सोळा सतरा दोन हजार सतरापासून आत्मदहनचं पत्र जे व्यवहार केलेला आहे, तरी शासनाने माझी कोणती दखल घेतली नाही आतापर्यंत. तरी मी श्री अनिल पवार दिव्य आहे, तरी शासकीय कार्यालयासमोर मी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन केला होता, इशारा दिला होता. तरी शासकीय कार्यालयाने जिल्हाधिकारी साहेबांनी हे निवेदन दिलेले आहे की पत्रव्यवहारमध्ये आजच्या तारखेमध्ये भारताचे पत्र भारताचे गृहमंत्री आम्ही अमित शहा भाई साहेबांनी नांदेड येथे दौरा काढल्यामुळं कोणताही प्रकार घडू नये म्हणून जिल्हाधिकारी साहेब, आमचे नांदेडचे जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला सूचना दिली की बाबा अशा प्रकारे मध्ये कोणताही व्यवसाय होऊ नये. म्हणून मी शासनाला एकच विनंती करतो की माझं माझं दिव्यांगाचा हक्क जर मला दिलं नाही तर मी पुढची तारीख जिल्हाधिकारी कार्यालयाला देणार आहे.